राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आणि उपस्थित सर्व बोटा गावातील परिसरातील पंचक्रोशीतील या रथाच्या स्वागतासाठी किंवा या विकास क्रांती सेनेला पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित सर्व जनसमुदाय, विकास क्रांती सेना खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या सुखदुःखासाठी या ठिकाणी आजपासून लढणार आहे, अशा प्रकारचा संकल्प विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून त्यांनी सोडलेला आहे. आपण पाहतोय महाराष्ट्रातील अतिशय दुर्लक्षित अशा प्रकारचा कुठला भाग असेल तर तो खऱ्या अर्थानं आपला अकोले आणि संगमनेर तालुक्यातला पठार भाग. आपण जुन्नर तालुक्यात गेलो तिथंही पठार भाग आहे, तिथंही डोंगरदरे आहेत. आंबेगाव तालुक्यात गेलो तिथंही डोंगरदरे आहेत. खेड तालुक्यात गेलो तिथंही डोंगरदरे आहेत. बऱ्यापैकी महाराष्ट्राचा पश्चिम पट्टा हा डोंगरदऱ्यांनी वेढलेला आहे. परंतु त्या ठिकाणी नेतृत्वांनी व त्या ठिकाणी सर्व जनतेने एकत्र येऊन आपला विकास आपणच करून घेतलेला आहे. आपण खऱ्या अर्थानं पाठीमागे राहिलो याचं कारण आपण वेगवेगळ्या गटातटात विभागलो गेलो आणि म्हणून या गटाचं वर्चस्व का त्या गटाचं वर्चस्व, या वर्चस्वाखाली खऱ्या अर्थानं दबलो गेलो आपण. आणि आपण महाराष्ट्रातील एकदम दुर्लक्षित आणि दुबळ्या अशा प्रकारची ही गावं या ठिकाणी जाहीर झालेली आहेत. म्हणून तुम्हा सगळ्यांना मी या निमित्तानं आवाहन करतो की विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दुर्लक्षित झालेली, दुबळी झालेली गावं खऱ्या अर्थानं जर आपल्याला प्रदर्शित करायची असतील, मोठी करायची असतील, समृद्ध करायची असतील तर आपण सगळ्यांनी या परिसराच्या विकासासाठी एकत्र येण्याची गरज आहे. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या पार्टीत आहे याचा आपण विचार करायचा नाही, परंतु आपण फक्त एकाच विचार करायचा, या चाळीसगाव पठाराचा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारनं नाही तर केंद्र सरकारनं सुद्धा विचार केला पाहिजे. आपण वंचित अशा प्रकारे आपण असणारी सगळी माणसं आहोत. आपला अकोले तालुका तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पेसामध्ये येतो, त्याचा विकास पुढील 5 वर्षामध्ये प्रचंड होणार आहे, कारण पेशाचा निधी केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. परंतु आपला जो काही हा कोतुळ पासूनचा पुढचा पट्टा आभाळवाडीपर्यंत आहे किंवा हा संपूर्ण बाळेश्वराचा पॉकेट पट्टा आहे, हा संगमनेर तालुक्यातला पट्टा आणि अकोले तालुक्यातला पट्टा पुढील 25 वर्ष खऱ्या अर्थानं विकसित होणार नाही जर आपण सगळे जागृत झालो नाही. म्हणून माझी विनंती आहे की अन्न वस्त्र निवारा ही पूर्वीच्या 100-200 वर्षापूर्वीच्या मानवाला गरज होती. आता धावता युग आहे, गतिमान युग आहे. गतिमान युगामध्ये आता जर माणसाला काय गरज असेल तर रस्ते, पाणी, सुविधा आणि विज्ञान खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याला देण्यासाठी तयार झालेला आहे. चिलेवाडी पाचघरचं जर पाणी उचललं उपसा सिंचनाच्या माध्यमातून तर खऱ्या अर्थानं ही 40 गावं अगदी त्या शेतकऱ्यांना जे हवं आहे, 100 वर्षांच्या शेतकऱ्यांचं जे स्वप्न आहे ते त्या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आज पठार भागातील प्रत्येक गावामध्ये गेलं तर माझ्या तरुणांना बायका मिळत नाहीत. याचं एकमेव कारण आहे हा पठार भाग खऱ्या अर्थानं या ठिकाणी वनवासी झालेला आहे, या ठिकाणी दुर्लक्षित राहिलेला आहे. या ठिकाणी पाण्यापासून वंचित असल्यामुळं, बागायत क्षेत्र नसल्यामुळं लोक मुली त्या ठिकाणी देत नाही. किती मोठी समस्या आहे ही समस्या महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये नाही. ही समस्या फक्त या संगमनेरच्या आणि अकोले तालुक्याच्या या पठार भागामध्ये आहे. आणि म्हणून विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा मूळ विषय घेऊन या मूळ विषयाला खऱ्या अर्थानं आपल्याला या कच नदीला बारमाही करण्यासाठी उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी चालू करायची आहे. मंडळी, आता या ठिकाणी हा स्रोत छोटा असेल, आपण नदीच्या उगमाला गेला तर उगमाला त्या ठिकाणी फार मोठी धार असते असं नाही, परंतु जशी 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 नदी पुढे वाहत जाते तसा तसा तिचा प्रवाह मोठा होतो आणि जेव्हा ती समुद्राला पोहोचते तेव्हा ती समुद्र होऊन जाते. म्हणून विकास क्रांती सेना घारगाववरून निघाली, एक मूळ त्या ठिकाणी स्रोत तयार झालेला आहे. आता बोट्यामध्ये आलेला आहे, अनेक प्रवाह त्याला मिळणार आहे. आंबी पाट्यावर जाणार आहे, पुढं बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुल आणि अकोल्याला जाणार आहे. अनेक प्रवाह त्याला मिळून ही महानदी त्या ठिकाणी महासागर त्या ठिकाणी अकोल्याला जमणार आहे. मी सांगेल, तुम्ही पायी नाही चालला तरी चालेल, परंतु प्रत्येक गावाच्या सभेला आपण सगळ्यांनी बहुसंख्येने उभं राहायचं आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी येऊन आपला पाठिंबा दर्शवायचा आहे. आणि विकास क्रांती सेनेनं या 40 गावच्या पठाराच्या कल्याणासाठी जो संकल्प रथ, जो विकास रथ या ठिकाणी चालवलेला आहे, त्या विकास रथाला हात लावण्याचं, ढकलण्याचं काम आपण करायचं. एवढाच नाही, एवढाच या निमित्ताने सांगतो, अकोले आपण तहसील कार्यावर तर धडकणारच आहोत, परंतु सगळा पठार भाग जनजागृती करून मंत्रालयात आपण धडकणार आहोत आणि गडकरी साहेबांच्या निवासस्थानावर सुद्धा आपण धडकणार आहोत. आणि मग गडकरी साहेबांना या पठारात आणून या हेलिकॉप्टरद्वारे गडकरींना हा पठार भाग दाखवून या पठाराच्या विकासासाठी 1000-2000 कोटीची मागणी आपण त्यांच्याकडे करणार आहोत. म्हणून विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून फार मोठी विकासाची बीजं आपल्या पठाराची या ठिकाणी रोवली जातात. एवढ्याच या निमित्ताने सांगतो, जर आपला माणूस पाटील साहेब वाढायला असला तर आपल्या पत्रामध्ये चांगले पदार्थ आणि भरपूर पदार्थ पडल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून हा घारगाव तालुका झाला पाहिजे आणि वाढणारा माणूस आपला असला पाहिजे. आणि म्हणून वाढणारी माणसं, आपली माणसं मोठी करण्याचा प्रयत्न करा. आपली माणसं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, या मंत्रालयामध्ये पाठवण्याचा प्रयत्न करा. एवढ्याच या निमित्ताने सांगतो. रेल्वे स्टेशनचा सुद्धा प्रश्न खूप मोठा आहे. अगर आपल्या या मुलांना खऱ्या अर्थानं नाशिकला नोकरीला जायचं, पुण्याला नोकरीला जायचं, आपला पिकणारा माल नाशिक, पुणे, मुंबई मार्केटमध्ये न्यायचा, हे रेल्वे स्टेशन होणं फार गरजेचं आहे. मंडळी, आपल्या पुढे 25 वर्ष शेजारी असणारा जुन्नर तालुका पुढे आहे. फक्त 5 किलोमीटर अंतरावर असणारा जुन्नर तालुका आपल्या पुढे 25 वर्ष आहे. आपण का 25 वर्ष मागं आहोत याचा विचार आपण सगळ्यांनी करून खऱ्या अर्थानं या विकास क्रांती सेनेच्या या कार्यक्रमाला, खऱ्या अर्थानं या रूपरेषेला आपण सगळ्यांनी भरभरून अशा प्रकारचा पाठिंबा द्या. ही आपलीच मुलं आहेत, आपल्याच विकासासाठी खऱ्या अर्थानं बाहेर पडलेली आहेत. म्हणून यांना ताकद द्या, यांचं बळ वाढवा, यांना शक्ती द्या, पाठिंबा द्या, एवढ्याच या निमित्ताने आवाहन करतो. आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. जेव्हा केव्हा मंत्रालयावर मोर्चा जाईल या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून पक्ष पार्ट्या बाजूला ठेवा. मंडळी, पक्ष पार्ट्यांनी 50 वर्ष विकास नाही केला, त्यांनी त्यांची घराणी मोठी केली, त्यांनी त्यांचे नातेगोते मोठे केले आणि आपण तसेच या ठिकाणी आपले मणके मोडून घेतले. अरे माझाही मणका दुखतोय, आमच्या दादांचा, देवकर दादांचाही मणका दुखतोय आणि दहावीला पाचवीला येणाऱ्या पोराचा सुद्धा पाटील साहेब मणका दुखतोय. आणि म्हणून कवारी मणके तोड चालू ठेवायची. आपल्याला जर खऱ्या अर्थाने आपला विकास करून घ्यायचा असेल तर तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण सगळ्यांनी शिल्पकार होऊन खऱ्या अर्थानं या विकास क्रांती सेनेला पाठिंबा देऊन आपले प्रश्न आपण खऱ्या अर्थानं या सरकार दरबारी मांडूया, एवढ्याच या निमित्ताने आवाहन करतो. आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.